नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 6 जुलै 2024 आहे. तर आमच्या या 9 वर्षाच्या गोल्डन सीताफळ बागेला पहिले पाणी देऊन 57 दिवस झालेले आहेत. तर याची वाढ आपण पहा, रिकड घेतलेला आहे. याचा व्हिडिओ देखील मी आपल्याला पाठवला. तर रिकड घेऊन याच्यातून अशा ब्रँचेस बाहेर आले, तर त्या ब्रँचेस 1.5 ते 2 फुटावर आलेले आहेत. तर आत्ता 57 दिवसानंतर या झाडांना साधारणतः कमीत कमी 5 ते जास्तीत जास्त 30-35 पर्यंत सेटिंग झालेले आहे. तर सेटिंगची साईज मी आपल्याला दाखवते कशा प्रकारे सेटिंग झालेले आहे. तर ही साईज आहे सध्या सेटिंगची. आता याच्यामध्ये आपण पहा, तर अशा प्रकारे सेटिंग चालू आहे. काही हरभरा साईज इथे पहा, एका ह्याच्यातून 4 फळं सेटिंग झालेले आहेत इथं. तर जिथून आम्ही हा रिकड घेतलेला आहे तिथून साधारणतः एक 7-8 अशा ब्रँचेस निघालेल्या आहेत, 7, 8, 4, 5 पर्यंत अशा, व त्याला सेटिंग धरलेले आहे. इथे पहा, इथून ज्या ब्रँचेस निघालेल्या आहेत याच्यातून अशा पद्धतीने सेटिंग झालेले आहे. व आता याच्या ब्रांचेस फास्ट वाढल्यामुळे रिकड घेतलेला आहे व ब्रँचेस फास्ट वाढल्यामुळे 1.5 ते 2 फुटापर्यंत गेलेले आहेत. तर याची आम्ही पिंचिंग करायचे चालू केलेले आहे, 2 दिवस झाले. तर पिंचिंग आम्ही फक्त हे जे पुढचं जे आहे नवीन फूट, फक्त याची एवढीशीच आपण पहा, एवढीशीच फूट काढत आहोत व अशा प्रकारे पिंचिंग चालू आहे व सेटिंग देखील अशा पद्धतीने चालू आहे. व पाठीमागं कळ्या अजून आपण व्हिडिओत पाहू शकता, कळ्या भरपूर आहेत, ओपन कळ्या आहेत, हिरव्या आहेत, अजून लहान कळ्या आहेत. तरी अजून सेटिंगला 1.5 महिना अवकाश आहे, ऑगस्ट एंडिंगपर्यंत याचे सेटिंग चालू असते. तर आता इथे आपण पहा की ही जी फांदी आहे ती किती मोठी फांदी आम्ही रिकड घेतलेली आहे. तर याला ब्रँचेस अशा पुढच्या वर्षी काडी व्यवस्थितरित्या तयार झालेली आहे व सेटिंग देखील चांगले झाले. तर ह्या वर्षी पाऊस वेळेवर आल्यामुळे भरपूर खूप लोकांना चांगल्या प्रकारे सेटिंग झालेले आहे व चालू देखील आहे सेटिंग.
तर अशा पद्धतीने आमच्या या 9 वर्षाच्या बागेला सेटिंग अवस्था अशी आहे.